लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे आणि उदय सामंत या सगळ्यांनी आणि मित्रपक्षांनी बैठक झाली. यापुढे विभागानुसार बैठका घेणार आहोत. त्यावेळी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी उपस्थित राहणार. लोकसभा निवडणुका आपल्याला एकत्र लढवायच्या आहेत. यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या सर्वांनी एकत्र येऊन नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी आपली ताकद पणाला लावली पाहिजे. माझे मत स्पष्ट असतात. मी भाषणात आरक्षणाबद्दल भूमिका मांडली आहे. कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता इतर आरक्षण कायद्याच्या नियमांच्या चौकटीत बसेल, ते टिकेल कसं, सुप्रीम कोर्टात टिकेल, त्याबद्दलचा प्रयत्न चालू आहे.
मंदिराच्या संदर्भामध्ये स्वतः वरिष्ठांनी आवाहन केलेलं आहे की तिथं संख्या इतकी मोठ्या मोठ्या संख्येने जनता तिथं येणार आहे, भाविक तिथं येणार आहे, सगळे रामप्रेमी तिथं येणार आहेत, श्रीरामप्रेमी. आणि त्याच्यामुळे तिथं आत्ता गर्दी कुणी करू नये, त्याच्यामुळं आम्ही तो अंदाज बघणार.
हॅलो हॅलो,
जर गर्दी खूप म्हणजे ज्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे ती लोकं तिथं जातील, त्याच्यात ज्यांचं ज्यांचं इन्व्हिटेशन नाही आहे त्यांनी थोडंसं धीर धरावं आणि नंतर तो दिवस पार पाडल्यानंतर आता मंदिर तर कायमचंच राहणार आहे, त्याच्यावर टप्प्याटप्प्याने इतरांनी पण जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं, ज्यांच्या असेल त्यांनी दर्शन घ्यावं.
चालू आहे ना? हो, हे तर जात आहे. रेकॉर्ड नाही, दुसऱ्याकडनं घ्यायला लागेल.
ठाणे जिल्ह्यात पाणी एकूणच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, भाजपाचे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब आणि शिवसेनेचे प्रमुख उदय सामंत या सगळ्यांची आणि मित्रपक्षांची अशी बैठक झाली आणि त्याच्यातून आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही विभागवाईज मेळावे घेणारे तिन्ही पक्षांच्या प्रमुखांचे एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी त्या मेळाव्याला हजर राहणार, आमचे प्रांताध्यक्ष हजर राहणार आणि जे विभागवाईज पहिले मेळावे घेणार. तसंच उद्याच्या चौदा तारखेला प्रत्येक जिल्ह्याचे ह्या खाली जसं आम्ही आता वर एकत्र आलेलो आहे तसं खालच्याही कार्यकर्त्यांच्यामध्ये समन्वय असावा म्हणून प्रत्येकाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेग ह्या पक्षांनी मित्रपक्षांनी वेगवेगळ्या सहकाऱ्यांना नेमलेलं आहे आणि ते सहकारी तिथं जाऊन ह्यांचं कोऑर्डिनेशन करून तिथं त्यांचे मेळावे होतील. आणि उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला एकत्रपणे लढवायच्या आहेत, महायुतीच्या बॅनरखाली लढवायच्या आहेत. त्याच्यामध्ये तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष असं सगळ्यांनी मिळून ताकद पणाला लावायची आणि जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रात.
दादा, तुम्ही
त्याच्यात काय
अजित पवार छगन भुजबळ यांना विरोध करायला सांगतात का, असा प्रश्न जरांगे पाटील यांना.
नाही नाही एक मिनिट. अजित पवार तुम्ही मला पहिल्यापासून ओळखता ना, किमान आपली अशी ओळख नसेल तरी देखील माझी मतं स्पष्ट असतात. मी आत्ता देखील आरक्षणाच्या बद्दल काय भूमिका मांडली ही मांडलेली, त्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन सर्वपक्षीय बैठकीमध्ये कुठल्याही दिलेल्या पाव पासष्ट टक्के आरक्षणाला धक्का न लागता इतर आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीत जे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकलं नाही ते टिकवण्यासारखं त्याच्यात मागास आयोगाचा अभ्यास, इतर न्यायाधीशांच्या संदर्भातली समिती, त्यांनी केलेला अभ्यास, असं हे सगळं एकत्रपणे करून ते कसं सुप्रीममध्ये टिकेल याबद्दलचा प्रयत्न चाललेला आहे.
बावीस होतं, आता ते नाहीये. आता मी स्वस्त बसणार नाहीये.
ठीक आहे ना, त्याच्यामध्ये मला जास्त काही बोलायचंच नाही त्याच्याबद्दल. मला विकास करून दाखवायचा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही फक्त विकास विकासाला प्राधान्य देणारे आणि विकास करणारे आणि चोवीस तासातले अठरा अठरा तास काम करणारी लोक आहोत. आणि हे काही आम्ही आज दाखवत नाही. आजही मी तुम्ही कुणाला विचारा, सकाळी सहाला कामाला सुरुवात करतो की नाही, त्याच्यामध्ये एकाच दिवसापुरतं ते नसतं. दुसऱ्यांनी कुणी काय बोलावं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. आम्हाला पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा मोदी साहेबांना देशामध्ये पाठिंबा द्यायचा आहे आणि निवडून जास्तीत जास्त खासदार द्यायचे, ही आमची भूमिका आहे. आणि त्याच्यातनं देश पुढं गेला पाहिजे. जागतिक स्तरावर देशाचा नावलौकिक वाढवण्याचं काम जे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे त्याला पुन्हा अधिक कशी गती देता येईल हा आमचा प्रयत्न आहे.
गुन्हेगारीवर तुम्ही जाहीरपणे ठाण्यातील गुन्हेगारीवर तुम्ही जाहीरपणे बोलताय.
हा नाही नाही मला हे का ऐका ना, हे जे काही प्रकार चालतात तुम्ही जर तसं बघितलं तर संपूर्ण राज्याचा विचार छत्तीस जिल्ह्यांचा करता हे असले प्रकार थोडेसं जास्त ठाणे जिल्ह्यात जातात चालतात.
काही दिवसापूर्वी रेव पार्टी सुद्धा झालेली.
त्याचं कारण असं आहे, ठाणे जिल्ह्याचे एक तर पॉप्युलेशन जास्त आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्वी सात, आता सहा महानगरपालिका आहे, एक पालघरमध्ये गेली. त्याच्यामध्ये बाहेरनं मोठ्या प्रमाणावर लोक इथं कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आलेले आहेत. नागरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेलं असल्यामुळं ह्याच्यातून काही अनधिकृत कामं इथं होतात, ते होऊ नये, मग बांधकामं असतील किंवा इतर गोष्टी असतील, त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे पोलिसांचं काम आहे आणि तिथं राजकीय हस्तक्षेप न होऊन देणं हे राज्यकर्त्यांचं काम आहे. आणि पोलीस ऑफिसरनी पण सी पी असेल, एस पी असतील, त्यांची सगळी टीम असेल, डी सी पी असतील, ह्या डी वाय एस पी असतील, ॲडिशनल एस पी असतील, ह्या सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था चांगला ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं कुणालाही जर कुणी कायदा मोडत असेल, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे.
मुख्यमंत्री स्वतः ठाण्याचे पुढे जर घडत असेल तर मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. कायदा एकूणच गृहविभाग हे झाले.
हे असं मुख्यमंत्र्यांचं अपयश नाही.
हे राहू दे बाबा, आवाज नाही.
मुख्यमंत्र्यांचा आता जास्त काळ मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी जातो, त्याच्यामुळं हे सगळ्यांचं आमचं काम आहे. मुख्यमंत्र्यांचं आहे, माझं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे आणि आमच्या सगळ्या इथल्या पालकमंत्र्यांचं आहे, इथल्या मंत्र्यांचं आहे, सगळ्यांचंच ते काम आहे. त्या पद्धतीनं तुम्हालाही माहिती आहे की मी माझी मतं स्पष्टपणे मांडत असतो. आणि मी आत्ता बोलताना काय सांगितलं, पोलीस ऑफिसरांना सांगितलं की माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही अजिबात कोणाच्याही दबावाला बळी न पडता त्याच्यातनं, जसं आता परवा पुण्यामध्ये देखील एक गुंडावर गोळीबार झाला, आता त्यांच्याच ग्रुपमधल्यांनी अशी माहिती पुढे येते की ते एकत्र बसलेले होते आणि बाहेर आले आणि त्यांच्यातल्यांनीच गोळीबार केला. हे असले जे काही प्रकार होतात, मुळात गुंडगिरीच जर आपण होऊन दिली नाही तर असले प्रकार सगळे थांबतील.